मित्रांनो, आपल्या सर्वांचीच आवडते आणि लोकप्रिय मालिका देवमाणूस या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक छान गुडन्यूज आहे. तर नेमकी काय आहे ती गुडन्यूज ते आपण मध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजूला नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. देवमाणूस ही मालिका खूप दिवसांपासून प्रेक्षकांचे मनोरंजन करत आहे. या मालिकेचे याआधी दोन भाग प्रेक्षकांच्या भेटीला आले होते आणि प्रेक्षकांच्या भरभरून प्रतिसादामुळे आता मधला अध्याय सुरू झाला आहे. या भागावर देखील प्रेक्षक भरभरून असं प्रेम करतात. या मालिकेतील देवमाणूस म्हणजे प्रसिद्ध अभिनेता किरण गायकवाड आपल्याला भूमिका साकारताना पाहायला भेटत आहे. पण अशातच या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक छान गुडन्यूज आहे. ती गुडन्यूज म्हणजे देवमाणूस मालिकेचा 200 भागाचा टप्पा पूर्ण झाला आहे आणि मालिकेतील कलाकारांनी 200 भाग पूर्ण झाल्याबद्दल सेलिब्रेशन देखील केलं. ते मालिके सर्व तुमच्या प्रेमामुळे शक्य झालं आहे. असंच प्रेम आमच्यावरती कायम राहू द्या. आम्ही यापुढे तुमचं असंच मनोरंजन करत राहू. आपल्या चॅनलकडून मालिकेच्या संपूर्ण टीमला आणि मालिकेतील कलाकारांना 200 भाग पूर्ण झाल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्हाला ही मालिका आवडते का हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.